नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण तुपापासून कोणतीही भेसळ न करता व कोणतेही केमिकल न वापरता शुद्ध व सुगंधित अशा फुलवाती तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे कोणताही एक बाऊल घ्यायचा, म्हणजे घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची व यामध्ये एक चमचा वनस्पती तूप घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये तूप घालायचं. तर आता इथे गाईचं तूप वापरलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं पिवळं दिसतं. आता याला थोडंसं गरम करून घ्यायचं. तर ही वाटी मी अशीच गॅसवर ठेवली होती आणि ते बघू शकताय वनस्पती तूप व गाईचं तूप दोन्हीही मेल्ट झालेलं आहे, म्हणजे वितळलेलं आहे. तर एका चमच्याने थोडंसं असं ढवळून घ्यायचं. हे खूप गरम आहे, याला अजिबात हात लावायचा नाही. त्यानंतर फुलवाती सुगंधित होण्यासाठी इथे आपण कापूर वापरणार आहोत. तर इथे मी चार कापराच्या वड्या वापरलेल्या आहेत व कापूर हा भीमसेनी कापूर आहे. तर कापराचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत आणि कापूर टाकल्याने आपली फुलवातसुद्धा अगदी सुगंधित होते. कापराचा वास अगदी घरभर दरवळतो, त्यामुळे इथे कापूर टाकलेला आहे. हवं तर आपण इथे कापुराची पूडसुद्धा टाकू शकतो. तर तूप गरमच आहे, त्यामुळे कापूर यामध्ये पटकन वितळला गेला. आता याला थोडंसं आपण बाजूला ठेवूया व फुलवातींची तयारी करूया. तर इथे मी हा वातीचा कापूस वापरलेला आहे. तर यातला थोडासा कापूस घेऊया व याची फुलवात बनवूया. तर फुलवात बनवणं अगदी सोपं आहे. काय करायचं, कापूस थोडासा असा पिंजून घ्यायचा व त्यानंतर कापसाच्या ज्या पूर्ण कडा आहेत सभोवतालच्या त्या फक्त एकत्र गोळा करायच्या. तर हे पहा, अशा पद्धतीने एकत्र गोळा करायच्या व अंगठ्याच्या व बोटाच्या मध्ये धरून त्याला थोडंसं गोल गोल फिरवायचं, म्हणजे याचं टोक काढायचं. हे पहा, अशा पद्धतीने ही फुलवात अगदी तयार सुद्धा झाली. तर इथे आता आपण अजून एक फुलवात बनवूया. तर पहिल्यांदा कापूस असा थोडासा पिंजून घ्यायचा आणि कापसाच्या ज्या साईडच्या कडा आहेत, म्हणजे कापसाची जी पूर्ण बाहेरची बाजू आहे ती अशी एकत्र गोळा करायची आणि त्यानंतर अंगठा व बोटाने पकडून असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे याचं टोक काढायचं. तर हे पहा, अगदी दुसरी फुलवात सुद्धा इथे तयार झाली. तर अशा पद्धतीने आपल्याला हव्या तितक्या आपण फुलवाती बनवून ठेवू शकतो. पण इथे अजून एक गोष्ट, फुलवाती या कधीही अशाच पांढऱ्या ठेवायच्या नाहीत असं म्हटलं जातं. तर काय करायचं, अष्टगंध किंवा हळदी कुंकवाचा कलर याला थोडासा लावायचा. म्हणजे या वाती आहेत त्यांना बोटावरती असं थोडंसं अष्टगंध किंवा हळदी कुंकू, आता मी इथे हळदी कुंकू वापरलेलं आहे, तर थोडंसं हळदी कुंकू घेऊन या वातींना असं लावायचं. त्यामुळं काय होतं, वातीसुद्धा दिसायला सुंदर व आकर्षक दिसतात. तर हे पहा, दिसतात ना अगदी किती छान या वाती तयार झालेल्या आहेत. आता आपल्याकडे इथे मोल्ड नसेल तर बर्फाचा जो ट्रे असतो ना तो वापरला तरीही चालेल. पण बर्फाचाही ट्रे जर नसेल तर काय करायचं हे मी सांगेन. तर घरामध्ये अशी टोपणं तर असतातच, म्हणजे अशी झाकणं असतातच, मग ते कोणत्याही डबीचं असो किंवा औषधाचं असो.
तर हे पहा, औषधाचं टोपण तर प्रत्येक घरी मिळतंच, किंवा नसेल तर छोटीशी वाटी जरी वापरली तरीही चालेल. तर आपल्याला इथं जशी छोटी मोठी फुलवात बनवायची आहे त्या पद्धतीने हे आपल्याला वापरायचं आहे. तर आता इथे आपण टोपण व वाटी वापरून फुलवात बनवूया. अगदी हेही नसेल तर काय करायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे जाऊन सांगेन, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहिल्यांदा या फुलवाती यामध्ये ठेवायच्या व यानंतर एका चमच्याने हे तूप आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने या फुलवातींवरती हे तूप सोडायचं आहे. म्हणजे फुलवातीच्या टोकाची जी खालची बाजू आहे ती पूर्णपणे या तुपामध्ये बुडायला हवी, इतकं तूप आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. तर आता इथे बघू शकताय दोन्ही टोपणांमध्ये व वाटीमध्ये आता तूप आपण घातलेलं आहे. पण हेही जर आपल्याला करायचं नसेल तर अजून एक गोष्ट करायची, ही जी फुलवात आहे ती अशीच या तुपामध्ये बुडवून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने पूर्ण या तुपामध्ये बुडवायची, म्हणजे या तुपामध्ये पूर्णपणे भिजली पाहिजे. तर अशा पद्धतीने यासुद्धा आपण अशा प्रकारे फुलवाती बनवू शकतो. तर हे पहा, एक फुलवात आपली इथे तयारसुद्धा झाली. तर अजून एक फुलवात आपण याच पद्धतीने यामध्ये बुडवून घेऊया. तर यासुद्धा अगदी छान अशा फुलवाती तयार होतात, कोणत्याही मोल्ड शिवाय अगदी साध्या पद्धतीने या फुलवाती इथे तयार होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे या दोन फुलवाती बनवलेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला हे सर्व फक्त पाच ते दहा मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर आता हे पहा, फक्त पाच ते दहा मिनिटातच आपण हे फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे आणि बघू शकताय आता इथे फुलवाती तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, किती सुंदर फुलवात दिसत आहे, आहे ना, खूपच छान फुलवात इथे तयार झालेली आहे. तर आता दुसऱ्यासुद्धा टोपणामधून ही फुलवात आपण काढून घेऊया. तर हे पहा, खूपच सुंदर फुलवाती यातून निघालेल्या आहेत. आता आपण या वाटीतून पण काढून घेऊया. जर पटकन निघत नसेल तर काय करायचं माहिती आहे का, असं थोडंसं हातावरती घासायचं, यामुळे फुलवाती अगदी पटकन निघतात. हे पहा, आता ही थोडीशी मोठी बनवलेली आहे, तर ही वाटीत बनवलेली होती. आता पुन्हा याला आपण या वाटीतच ठेवूयात. तर आता या दोन्हीसुद्धा फुलवाती आपण बघूया. तर हे पहा, यासुद्धा अगदी छानच तयार झालेल्या आहेत. खूप छान अशा फुलवाती इथे तयार आहेत. श्रावण महिन्यात या फुलवाती आवर्जून लावतात, म्हणून हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे आणि अगदी घरच्या साहित्यात आपण बनवलेला आहे, तोही कुठल्याही मोल्ड शिवाय अगदी खूपच सुंदर फुलवाती तयार आहेत. आहेत ना, मला कमेंट करून आवर्जून कळवा. शिवाय आपली इथं कोणतीही भेसळ नाही. म्हणजे काय होतं, कधी कधी बाजारामध्ये काही फुलवाती अशा असतात की त्यामध्ये मेण मिसळलं जातं, तर इथे आपण फक्त वनस्पती तूप व गाईचे तूप अशा तुपांपासून या फुलवाती आपण बनवलेल्या आहेत. तसेच फुलवाती सुगंधित होण्यासाठी यामध्ये बऱ्याच केमिकल्सचा वापर केला जातो, पण इथे मात्र आपण फक्त कापूर वापरलेला आहे, त्यामुळे कापराचा वास तर घरभर दरवळेलच, शिवाय कापराचे फायदेसुद्धा बरेच आहेत. तर आता इथे एक फुलवात आपण लावून बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की फुलवात कशी तयार झालेली आहे. तर हे पहा, अगदी छान पद्धतीने ते फुलवात तयार झालेली आहे, खूपच सुंदर आहे व अशा फुलवाती आपण घरी बनवून नक्कीच ठेवू शकतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.